त्याच्यातनं माझी लाडकी बहीण योजना पुढे आली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मी विचार करत होतो की कुठल्या घटकाला द्यायचं. मी आदिती तटकरे या खात्याची मंत्री, माझ्याच पक्षाची, माझीच मुलगी. तिला म्हणलं काय आधी किती कसं करायचं? ते म्हणली दादा बघा. म्हणलं गरिबांना द्यायचं आहे आणि सर्व जाती धर्माच्या महिलांना द्यायचं आहे, भेदभाव करायचा नाही. कुणी असो, अल्पसंख्याक असो, बहुजन समाजाचा असो, ओबीसी असो, भटका असो, मागासवर्गीय असो, आदिवासी असो, कुणीही असो, गरीब असेल तर तिला मिळालं पाहिजे. ती माझी माय माऊली आहे. आणि त्याच्यातनं मी 2.5 लाखाचं ते लिमिट घेतलं आणि त्या पद्धतीने सुरुवात केली. त्याच्यामध्ये स्वतः आदितीनं लक्ष घातलं. 1 कोटी 60 लाखापर्यंतची यादी आली. आज माझ्या 1 कोटी 60 लाखापर्यंतची यादी आली. आज माझ्या माय माऊलींनो, किती जणांना 3000 रुपये आले त्यांनी हात वर करा. तेव्हा का बस खाली घ्या. ज्यांना आले नाही घाबरू नका. 2.5 लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न असलं तर हा अजितदादाचा वादा आहे, तुम्हाला देखील पैसे आल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. घाबरू नका. 2.5 लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न असलं तर हा अजितदादाचा वादा आहे, तुम्हाला देखील पैसे आल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आता पुढच्या टप्प्यातले पैसे आम्ही सोडतो. परवा 4600 कोटी रुपयाच्या चेकवर, फाईलवर मी सही केलेली आहे. काळजी करू नका. हा तुमच्या करताय, तुम्हाला सक्षम करायचं आहे, तुम्हाला सबल करायचं आहे.